पैठण नगर परिषदेने नेमलेल्या खासगी स्वच्छता गुत्तेदारांकडे काम करणाऱ्या कामगारांचे थकीत वेतन आणि भविष्य निर्वाह निधी खात्यावर जमा करण्यात यावे यासाठी पन्नासहून अधिक कामगारांनी नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. यामध्ये एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावली आहे. पाहुयात. कामगारांच्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दत्ता गोर्डे यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आहे. संबंधित खासगी स्वच्छता गुत्तेदारांशी भ्रमणध्वनीवरून संवाद साधून कामगारांचा दोन महिन्यांचं वेतन मिळवून दिले. कामगारांची दुसरी मागणी भविष्य निर्वाह निधीची जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा कामगारांनी घेतला. तो प्रश्न देखील लवकरच सोडवू असे आश्वासन यावेळी दत्ता गोर्डे यांनी दिलं. या प्रकरणी संबंधित स्वच्छता गुत्तेदार आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी काय भूमिका घेतात याकडे कामगारांचं लक्ष लागलंय. Gautam Bankar, M C N news, Paithan.